आणि कळवंडे गाव हा कुठल्या मतदारसंघामध्ये येतो हे तुम्हालाही माहिती आहे, कारण हा गुहागर मतदारसंघामध्ये येतो. माझ्या तटकरे साहेब आमचे जे खासदार आहेत त्यांचा मतदारसंघ आहे. 29च्या इलेक्शनमध्ये जर राष्ट्रवादीचा आमदार तिथे निवडून येत असेल तर तो आम्हाला सर्वांनाच आनंद होईल. खासदार साहेबांचं कार्य आणि कार्यकर्त्यांचं बळ, त्यामुळे भविष्यामध्ये तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा रोवला जाईल. की कुठलाही धर्म हा तुमचा घरापुरता असतो, त्यामुळे आपण एक भारतीय आहोत आणि या भारतीय लोकांनी व्यापार घेताना कुठलाही जात धर्म न बघता ते व्यापार करावा आणि त्यामुळे त्यांनी जर ते विधान केलं असेल ते अशोभनीय आहे असं मला वाटतं. विधानाचा निषेध करू शकतो, कारण मी मागासवर्गीय आहे, कारण तुम्ही धर्म जातमध्ये जाऊ नका असं माझं म्हणणं आहे, कारण धर्म जातमध्ये गेला तर आपला देश अधोगतीला जाईल. ते आमदार असताना ते कुठल्या एका जातीच्या एका धर्माचे नाही आहेत, कारण मतदार जे आहेत तो मतदार हा भारतीय नागरिक आहे, त्यांच्या मतावर आपण निवडून आलेलो आहे.
कधी आपण गुहागर मतदारसंघावरती आपलं लक्ष आहे, त्या ठिकाणी आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याचा आपला मनसुबा दिसतोय, काय सांगाल?
बघा, मी सामाजिक न्याय विभागाचा उपाध्यक्ष आहे आणि मूळ गाव माझा जो आहे तो कळवंडे आहे आणि कळवंडे गाव हा कुठल्या मतदारसंघामध्ये येतो हे तुम्हालाही माहिती आहे, कारण हा गुहागर मतदारसंघामध्ये येतो. माझ्या तटकरे साहेब आमचे जे खासदार आहेत त्यांचा मतदारसंघ आहे आणि तो मतदारसंघामधला जर आपला राष्ट्रवादी काँग्रेसचा होणाऱ्या नवीन म्हणजे 29च्या इलेक्शनमध्ये जर राष्ट्रवादीचा आमदार तिथे निवडून येत असेल तर तो आम्हाला सर्वांनाच आनंद होईल आणि त्या पद्धतीने साहेबांनी आदेश दिलेले आहे, म्हणून माझं सर्वस्व लक्ष गुहागर मतदारसंघामध्ये आहे. आज आम्ही गुहागर मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने बैठका चालू आहेत, कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने जुळत आहेत आणि खासदार साहेबांचं कार्य आणि कार्यकर्त्यांचं बळ, त्यामुळे भविष्यामध्ये तिथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा रोवला जाईल अशी मी तुमच्या पत्रासमोर ग्वाही देतोय.
दीपावली सण सुरू आहे, बरोबर आहे. आपल्याच पक्षातले संग्राम जगतापने एक विधान केलं होतं की जे काय खरेदी कराल ते हिंदू दुकानातून खरेदी कराल, त्यांचं विधान आपल्याला योग्य वाटतं?
नाही, ती योग्य नाही आहे. कारण कसं आहे बघा, आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी भूमिका आहे सर्वधर्म समभावाची आहे, सर्वांना एकत्र घेऊन जाण्याची. आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी तेही सांगितलेलं आहे की कुठलाही धर्म हा तुमचा घरापुरता असतो, त्यामुळे आपण एक भारतीय आहोत आणि या भारतीय लोकांनी व्यापार घेताना कुठलाही जात धर्म न बघता ते व्यापार करावा आणि त्यामुळे त्यांनी जर ते विधान केलं असेल ते अशोभनीय आहे असं मला वाटतं.
निषेध करतो विधानाचा?
त्या विधानाचा निषेध करू शकतो, कारण मी मागासवर्गीय आहे. कारण तुम्ही धर्म जातमध्ये जाऊ नका असं माझं म्हणणं आहे, कारण धर्म जातमध्ये गेला तर आपला देश अधोगतीला जाईल. त्यामुळे आणि ते आमदार आहेत, ते आमदार असताना ते कुठल्या एका जातीच्या एका धर्माचे नाही आहेत, कारण मतदार जे आहेत तो मतदार हा भारतीय नागरिक आहे, त्यांच्या मतावर आपण निवडून आलेलो आहोत.
ओके, आपल्याला काय ते मिळेल.